नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन विषय गणित घटक पाच भूमिती उपघटक अकरा घडणी व्यवसाय अडोतीस. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील आकृतीपासून घन तयार होईल? चार पर्याय आहेत, त्यातल्या कोणत्या पर्यायातून घन तयार होणार आहे? मित्रांनो, घनाच्या सगळ्या बाजू समान असतात, समान लांबीची असतात. मग आता पर्याय क्रमांक आपण जर एक बघितला तर घन तयार होण्यासाठी मित्रांनो सहा बाजू असणं आवश्यक आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. पहिल्या आकृतीपासून आपण घन तयार करू शकतो. पर्याय क्रमांक आपण जर ब बघितला तर एक, दोन, तीन, चार आणि पाच. मित्रांनो, पर्याय क्रमांक ब पासून घन तयार होणार नाही, कारण की पाच बाजू आहे. यापासून आपण घन तयार करायला गेलो तर एक बाजू तशीच शिल्लक राहील, म्हणजे घन तयार होणार नाही. त्यानंतर पर्याय क्रमांक क आहे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. मित्रांनो, पर्याय क्रमांक क पासून सुद्धा घन तयार करता करता येईल. आणि पर्याय क्रमांक चार आहे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. मित्रांनो, सात बाजू असेल तर या ठिकाणी आपण घन तयार करता येणार नाही. मग आता अ आणि क पासून आपण घन तयार करू शकतो. मित्रांनो, घन हा घनाच्या सगळ्या बाजू समान असतात. थोडक्यात घन किंवा ज्याला आपण ठोकळा असं म्हणतो किंवा क्यूब, क्यूबच्या आकाराचा घन असतो. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक अ आणि क पासून आपण घन तयार करू शकतो. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त अ आणि क. प्रश्न नंबर दोन, सोबतच्या घडणीपासून तयार होणाऱ्या खोक्याच्या आर या पृष्ठभागासमोर कोणता पृष्ठभाग येणार नाही? मित्रांनो, आपल्याला एक घडण दिलेली आहे, त्या घडणीपासून आपल्याला खोका तयार करायचा आहे. तर आता आपण बघितलं तर या घडणीमध्ये पीच्या समोर एल येणार, क्यूच्या समोर एस येणार आणि आरच्या समोर टी हा भाग येणार. आपल्याला प्रश्न विचारलाय आर या पृष्ठभागासमोर कोणता भाग येणार नाही, तर मित्रांनो आरच्या समोर टी येणार आहे. बघा आता प्रश्न नीट बघा पूर्ण. आरच्या समोर टी, कारण की एक मध्ये एक जागा सोडून किंवा मध्ये एक पृष्ठ सोडून पुढचं पृष्ठ या ठिकाणी समोर येणार, म्हणजे आरच्या समोर टी येणार. बघा, आर या पृष्ठाच्या समोर टी पृष्ठ असेल, मग आर या पृष्ठभागासमोर कोणता भाग येणार नाही, तर मित्रांनो आरच्या समोर पी येणार नाही, यस येणार नाही, म्हणजे या ठिकाणी हा पी, त्यानंतर हा यस सुद्धा येणार नाही आरच्या समोर, किंवा आरच्या समोर हा क्यू सुद्धा येणार नाही. हे सगळे त्याच्या शेजारी असणार आहेत, हे टीच्या शेजारी असणार आहेत. मग या ठिकाणी आरच्या शेजारी असणार आहेत, मग आरच्या समोर टी असणार आहे, त्यामुळं आपलं उत्तर आहे पी, एस आणि क्यू. आर या पृष्ठभागासमोर कोणता पृष्ठभाग येणार नाही तर पी, एस आणि क्यू, कारण की आरच्या समोर टी असेल, बाकीचे सगळे त्याच्या शेजारी असणार आहे. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त अ, क आणि ड. प्रश्न नंबर तीन, सोबतच्या घडणीतून तयार होणाऱ्या खोक्याच्या समोरासमोरील पृष्ठभागांना सारखा रंग दिल्यास पी पृष्ठभागास दिलेला रंग कोणत्या पृष्ठभागाला येईल? मित्रांनो, सोबतच्या घडणीपासून आपल्याला एक खोकं तयार करायचं आहे आणि समोरासमोरील पृष्ठभागांना सारखा रंग द्यायचा आहे. म्हणजे आता या ठिकाणी पीच्या समोर येणार आहे आर हे पृष्ठ. मित्रांनो, एक पृष्ठ सोडून द्यायचं आणि त्याच्या शेजारचं जे असेल ते समोर येणार. म्हणजे पीच्या समोर असेल आर हे पृष्ठ, क्यूच्या समोर असेल एस हे पृष्ठ आणि टीच्या समोर असेल यू. बघा, हे हा जो टी आहे टीच्या समोर असणार आहे यू हे पृष्ठ. आपल्याला प्रश्न विचारलाय पी पृष्ठभागास दिलेला रंग कोणत्या पृष्ठभागाला येईल. समोरासमोरच्या पृष्ठांना आपल्याला सारखा रंग द्यायचा आहे. पी पृष्ठा पृष्ठभागास दिलेला रंग आर या पृष्ठभागाला सुद्धा तोच रंग असेल, म्हणजे आपलं उत्तर आहे आर. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आर. प्रश्न नंबर चार, खालीलपैकी कोणत्या पर्यायी आकृतीच्या घडणीतून घन आकाराचे खोके तयार होईल? मित्रांनो, एक, दोन, तीन आणि चार पर्याय आहेत. आता पर्याय क्रमांक एक बघितला तर मित्रांनो या ठिकाणी हा, अ, ही जी घडण आहे या घडणीतून आयताकृती खोके तयार होईल. पर्याय क्रमांक दोन मध्ये सुद्धा जी घडण दिसते आपल्याला त्यापासून आयताकृती घडण, अ, या ठिकाणी तयार होणार. पर्याय क्रमांक तीन आहे मित्रांनो, एक, दोन, तीन, चार आणि पाच आणि सहा या ठिकाणी सहा भाग आहेत. म्हणजे या घडणीपासून आपण घनाकृती खोके तयार करू शकतो. याच्या सगळ्या बाजू समान लांबीच्या आहेत. मग आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. आणि पर्याय क्रमांक चार जर बघितला तर पर्याय क्रमांक चार सुद्धा आयताकृती घडण आहे. या घडणीपासून आयताकृती खोके तयार होईल, घनाकृती खोके तयार होणार नाही. घनाकृती खोके कुठं तयार होईल तर पर्याय क्रमांक तीन या घडणीपासून. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर पाच, सोबतच्या घडणीतून तयार होणाऱ्या खोक्याच्या ए पृष्ठभागाच्या लगत पर्यायातील कोणता पृष्ठभाग येणार नाही? मित्रांनो, एच्या लगत कोणता पृष्ठभाग येणार नाही? तर आता एच्या समोर कोण असणार आहे? तर मित्रांनो एच्या समोर एफ असणार आहे. म्हणजे एफ हा एच्या लगत येणार नाही.
तर एफ हा एच्या समोर असेल, म्हणजे आपलं उत्तर हेच आहे पर्याय क्रमांक चार एफ. मित्रांनो या ठिकाणी बीच्या समोर कोणता पृष्ठभाग येईल तर बीच्या समोर असेल डी, सीच्या समोर असेल ई हा पृष्ठभाग आणि एच्या समोर कोणता पृष्ठभाग असणार आहे तर एच्या समोर असणार आहे एफ हा पृष्ठभाग. म्हणजे एफ सोडून बाकीचे सगळे पृष्ठ एच्या लगत असतील. बघा एफ हा फक्त समोर असेल, एच्या समोर एफ हे पृष्ठ असेल, बाकी बी सी डी आणि ई हे सगळे एच्या लगत येणारे पृष्ठ आहेत. म्हणजे आपलं पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एफ. प्रश्न नंबर सहा, सोबतच्या घडणीतून तयार होणाऱ्या खोक्याच्या यन पृष्ठभागाच्या समोर पर्यायातील कोणता पृष्ठभाग येईल? मित्रांनो ही जी घडण आहे या घडणीपासून एक आयताकृती खोका तयार होणार आहे. आपल्या सगळ्यांना चप्पलचा बॉक्स माहीत असेल. बघा आपण जी चप्पल घेतो, सँडल घेतो, त्याचा जो बॉक्स असतो तो आयताकृती असतो मित्रांनो, तो असतो आयताकृती बॉक्स. म्हणजे थोडक्यात तो खोका जर आपण खोलला तर त्यापासून आयताकृती घडण तयार होईल. त्याचा वरचा आणि खालचा भाग म्हणजे ए आणि बी. बघा मित्रांनो आपल्या चप्पलचा बॉक्स जर आपण खोलला तर त्याच्या खालचा भाग म्हणजे बी असा आपण गृहीत धरू, म्हणजे वरचा भाग ए असेल. म्हणजे एच्या समोर कोणतं पृष्ठ येणार आहे तर बी. एलच्या समोर कोणतं पृष्ठ येईल मित्रांनो, एलच्या समोर एन येईल आणि यमच्या समोर ओ, म्हणजे एक पृष्ठ सोडून द्यायचं. बघा आता ए आणि बी हे तर एकमेकांच्या समोर असतील, मग एलच्या समोर काय असेल एन आणि यमच्या समोर असेल ओ. फक्त एक पृष्ठ सोडून दुसरं पृष्ठ त्या ठिकाणी त्याच्यासमोर असेल. मग आपल्याला प्रश्न विचारलाय सोबतच्या घडणीतून तयार होणाऱ्या खोक्याच्या यन पृष्ठभागाच्या समोर पर्यायातील कोणता पृष्ठभाग येईल, तर मित्रांनो यनच्या समोर यल हा पृष्ठभाग येईल. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यल. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी व्यवसाय नंबर अडोतीस संपलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा व्यवसाय बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.